अवंतिका, मला आईस्क्रीम खायची होती ग.
बोल ना. पार्टी दे ना. म्हणजे असं आहे का अर्पिता, जत्रा आहे ना आपल्या गावाची, तू पार्टी दे. आता तू दे, संध्याकाळी मी देते, चालेल?
अगं अगं मी पार्टी देणार होते पण माझ्याकडे पैसे नाही ना.
हो यार, माझ्याकडे पण पैसे नाही आता. तू दे, मला काही सांगू नको.
तुझ्याकडे आहे ना?
आरवचे घे आणि पार्टी दे आम्हाला.
अगं तुझ्याकडे आहे ना, तुला पन्नास रुपये भेटले ना यात्रात.
हो, पण मग ते आम्हाला हार बांगड्या घ्यायच्या आता.
मी तुला नंतर पैसे देऊन टाकेल, आता आईस्क्रीम घेऊ असतो, दे ना त्यांना पैसे.
मी आता पन्नास रुपये देते, पण मला संध्याकाळी पाहिजे बरं का.
हा देऊन टाकेल मी तुला पैसे.
हो चल. ही इथे शिवशक्ती आईस्क्रीम आहे, इथं जायचं का?
हम्म, आईस्क्रीम आपण दहावालीच आईस्क्रीम घेऊ, आजारी नाही पडणार.
हो चालेल.
म्हणजे किती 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 वाला आईस्क्रीम आहे?
किती वेळेला घ्यायची अर्पिता?
दहावाला घ्यायचं का?
हो चालेल.
दहावाला चार.
हो.
धर आरव.
वा, मावा आईस्क्रीम आहे, छान.
हम्म, मला आईस्क्रीम लय आवडते बरं का, ही यात्रेच्या दिवशीच खायला भेटते आईस्क्रीम.
मला पण. हो, य- इतर वेळेस ही आईस्क्रीम नाही राहत.
अवंतिका, इथं स्पेशल कुल्फी, बदाम शेक, काजू शेक, काजू शेक, हम्म, स्पेशल फालुदा, मलाई कुल्फी, पिस्ता कुल्फी.
वा, अंजीर शेक,
आपण रात्री जास्त
स्पेशल लस्सी पण आहे खाली.
हम्म
ही तर बघ, काजू शेक, फ्रुट्स पण, मावा कुल्फी, स्पेशल लस्सी.
मावा कुल्फी, बदाम शेक.
वाव, आपण रात्री जास्त पैसे घेऊन येऊया.
आपण हा रात्री जास्त पैसे आणू आणि बदाम शेक आणि स्पेशल लस्सी प्यायची का?
आणि हो चालेल.
हम्म, आपण रात्री पैसे जास्त घेऊन येऊ.
हो चालेल चालेल. आता खूप टाइम झालाय, माझी मम्मी वाट बघत असेल. चल आता आपण जाता जाता खाऊया. घरी मला नैवेद्य आणि ते पण बनवायचे मम्मी मला. चल.
चल मग. अवंतिका, आपण आईस्क्रीम घेतली, मला असं का वाटतंय का आपण काहीतरी विसरलोय?
हो, असं काहीतरी विचित्र वाटतंय.
अवंतिका, तू त्या काकांचे पैसे दिले का? आपण आईस्क्रीम घेतले तर
हे नाही यार, पैसे तर हातातच आहे माझ्या.
मग दे बाई पटकन, जाय त्यांना पैसे दे.
चल जाऊया, आईस्क्रीमचे पैसे देऊया. चल पटकन, ते ओरडतील.
काय काय अवंतिका, आईस्क्रीम घेतली पैसे द्यायचे विसरली तू.
काका, पैसे द्यायचेच विसरलो होतो, सॉरी बर का.
चला आता पैसे दिले, आता घरी जाऊ पटकन, लय वेळ झालाय.
हो चल.